सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या नाकारतेपणामुळे सांगलीकरच्या जीवाला घोर निर्माण झाला आहे. कोल्हापूर रोड येथील रस्त्याच्या कामाला ग्रहण लागले आहे असेच म्हणावे लागेल. महापुरात कोल्हापूर रोड शामराव नगर येथील पाणी वाहून नेण्यासाठी जागतिक बँकेकडून कर्ज घेतले असून त्यातून गटारी प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. मात्र तो पर्यंत सदर रस्त्यावर वाहतूक करणारे मरण यातना सोसत आहेत. आताच्या परिस्थितीमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने कार्यकारी अभियंता श्री मिरजकर साहेब जातीने टीम घेऊन जागेवर काम करताना दिसत आहे. मात्र मनपा प्रशासन झोपेत असल्याचे दिसून येत आहे. आरोग्य विभाग अथवा जलनिसारण विभागाचे कोणीही फिरकले नाहीत. मग सांगली कर्नाळा रस्ता मनपाच्या चुकीच्या धोरणामुळेच रखडला आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे अखंड सांगली कुपवाड मिरज शहर उपनगरे पाण्याखाली गेली, त्याला जबाबदार कोण? शहरातील नाले खाल्ले कोणी याच्यावर कोणी सुद्धा बोलत नाही. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, मनपा आयुक्त यांनी सगळी कामे बाजूला ठेवून याबाबतीत कारवाई करणे अपेक्षित आहे. सर्व लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री यांनी संस्कृती बचाव आणि इशारा सभा यातून बाहेर होऊन मनपा क्षेत्रातील प्रश्न समजून घेऊन कार्यवाही करणे आवश्यक आहे. आढावा बैठकीत तुमच्या राजकीय पक्षातील कार्यकर्ते सोडून समाजातील इतर राजकीय सामाजिक कार्यकर्ते यांना व सुजाण नागरिकांना बोलावून मार्ग काढावा असे किती वेळा सुचवावे याची सुद्धा आता लाज वाटत आहे. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.